हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे मी स्वागत आहे. मी Mandakini Patil. मग आज तुम्हाला मी दम आलू करून दाखवणार आहे. हे बघा, छोटे छोटे आलू असतात ना, मला खूप आवडतात असे, आणि त्याची मी दम आलूसारखी भाजी करणार आहे. त्यासाठी मी 3 कांदे, छोटे छोटे 3 कांदे आणि एक टमाटा घेऊन अद्रक, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्या मिक्सरला बारीक करून घेतल्या. आता हे तसं मी हे मिश्रण आपण छान ग्रेव्ही करून घेणार आहोत याची. हे बघा, असं छान मंद आचेवर होऊ द्यायचं आहे त्याला. मसाला करणार आहे आपण छानपैकी. बघा, त्याचा खूप छान असा सुगंध येतो त्याचा. अद्रक, लसूण, कांदे, कच्चे कांदे घेतले ना, ते भाजून घेतले तर ती वेगळी लागते ना, ते अगदी पनीरसारखी भाजी होते त्याची. हळद टाकणार, हळद, लाल तिखट टाकते एक चमचा, अर्धा चमचा हे तिखट टाकते, कारण घरचं तिखट येते, घरगुती मसाला. 2 चमचे धना पावडर टाकते, कारण तिखट मसाला आहे ना तो. त्याला आपण चांगलं शिजलेणार आहोत. हे छान शिजणार आहे आता छानपैकी.
इथं काय बनवते ग?
आपण याच्यात मीठ टाकणार खाली थांब थांब थांब, याच्यात मीठ टाकून घेणार अंदाजेप्रमाणे, आपल्याला जसं चवीप्रमाणे मीठ. म्हणजे छान मिक्स होतं सगळ्या मसाल्यांना. आणि थोडीशी साखर टाकणार आहे, मग त्याचा कलर तसं राहतो. ग्रेव्ही छान शिजून बघा किती छान कलर आला, छान शिजून तयार झालेली आहे. आता आपण याच्या दमाला सोडून देणार आहोत. अशी मी याला एक उकळी काढणार अशी. आता असे छान एक उकळी घेणार. बघा किती छान कलर आला हॉटेलसारखा. हे बघा, त्याला अशी शिजून घेतलं ना, कांद्या लसूणची पेस्ट, टमाट्याची पेस्ट, एकदम पनीरसारखी सुंदर भाजी तयार होते ही. वरून कोथिंबीर टाकायची छान. तुम्हाला दाखवते मी आता काढून. एक उकळी होऊ देते त्याला, त्याची चव त्याच्यामध्ये मुरते ना बटाटा. असे त्याला असे होल पाडायचे, दाखवतो तुम्हाला मी. हे होल पाडले ना, त्याचा रस्सा मिळतो त्याचा. मी आधी टाकले, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी आधीच टाकून दिले, होल पाडले त्याला, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मुद्दाम मी ट्राय केला, तुमच्या लक्षात यावं मी तसं करून घेतलं आधी.
आता आपली दम आलू भाजी तयार झाली, तुम्हाला दाखवते मी. छान कलर आलेला आहे भाजीला, खूप छान लागते ती. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. बघा, छान कलर आलेला आहे नाही, खूप छान लागते खायला. <clears throat> तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा. ओम साईराम.